नमस्कार, Mashal news नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आणि आज आपण या ठिकाणी विक्रमगडमधील आंबेघर या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी रोटरी क्लबच्या वतीने, रोटरी क्लब ऑफ बॉम्बे यांच्या वतीने आंबेघर येथील नदीवर बंधारा पूजनाचा कार्यक्रम सुरू होणार आहे. आणि या ठिकाणी आता थोड्याच वेळात हा कार्यक्रम सुरू होईल आणि थोड्याच वेळात आपण या कार्यक्रमाचे दृश्य बघणार आहोत.
या पंचक्रोशीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत, आपलं औक्षण या ठिकाणी मान्यवरांचं होत आहे. आजच्या या भूमिपूजनाच्या सोहळ्यासाठी आपल्या विक्रमगड विधानसभेचे सन्माननीय आमदार हरिश्चंद्रजी भोये साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर्व सन्माननीय पदाधिकारी साहेब आमदार विक्रमगड विधानसभा यांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी होत आहे. रोटरी क्लबचे सन्माननीय पदाधिकारी, मी सर्वांना विनंती करेन, सन्माननीय अपूर्व पटेल, सन्माननीय सुनीलजी आनंद, राहुलजी पटेल, सुबोधजी बोहरा, बन्सी धुरंधर, सन्माननीय मोना पटेल, अमिता शेट्टी मॅडम, सर्व सन्माननीय पदाधिकारी, आपणा सर्वांच्या शुभ हस्ते हा दीप प्रज्वलनाचा सोहळा. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दन दीप हरतु मे पापम दीपज्योतिर नमस्तुते, दीपज्योतिर नमस्तुते. आपणा सर्वांमध्ये ही स्नेहाची, प्रेमाची, आपुलकीची आणि सहकार्याची ज्योत प्रज्वलित या ठिकाणी होत आहे. खर तर दिव्याने दिवा लावत गेला की दिव्याची एक दीपमाळ तयार होत असते. फुलाला फूल जोडत गेलं की फुलांचा एक हार तयार होत असतो आणि माणसाला माणूस जोडत गेलं की माणुसकीचं सुंदर असं नातं तयार होतं आणि माणसाला माणूस जोडतच आजचा हा रोटरी क्लबचा विशेष असा कार्यक्रम.
नमस्कार, सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजचा विशेष कार्यक्रम अर्थातच बंधारा भूमिपूजनाचा सोहळा आपल्या विक्रमगड विधानसभेचे सन्माननीय आमदार हरिश्चंद्रजी भोये साहेब यांच्या शुभ हस्ते, त्याचप्रमाणे रोटरी क्लबचे सर्व सन्माननीय अधिकारी पदाधिकारी आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि यांच्या शुभ हस्ते हा भूमिपूजनाचा सोहळा, या भूमिमातेला वंदन करून तिथं पूजन करून हा भूमिपूजनाचा सोहळा आपण या ठिकाणी करत आहोत. खरं तर अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्या इथल्या पंचक्रोशीमध्ये जो आंबेघरचा परिसर आहे त्या सर्वांसाठी अत्यंत फायद्याचा. आपण पाहत असाल की इथे ही एवढी मोठी नदी, परंतु कुठल्याही पाण्याचा साठवणुकीसाठी कुठलाही पर्याय नाही आणि साठवणुकीमुळे इथे संपूर्ण परिसरामध्ये आपल्या सर्वांना पाणी मिळणार आहे. अगदी गुरेढोरे असतील, आपल्या शेतीसाठी पाणी उपलब्ध होणार आहे.
आणि या महान अशा कार्यासाठी रोटरी क्लबचं मिळालेले सहकार्य अत्यंत अभिमानास्पद आणि कौतुकास्पद आहे. माझा विद्यार्थी संदीप हडवाळ यांच्या प्रयत्नातून आणि सन्माननीय आमदार साहेब या ठिकाणी विशेष उपस्थित झालेले, त्यांच्या शुभ हस्ते मी विनंती करतोय सन्माननीय आमदार हरिश्चंद्रजी भोये साहेब की आपण या भूमिमातेचं पूजन आज आपल्या शुभ हस्ते करावं. या भूमिमातेला आपण श्रीफळ अर्पण करून आणि या भूमिमातेला वंदन करून या भूमीचं पूजन करावं, या बंधाऱ्याचं आपण पूजन करावं. सन्माननीय रोटरी क्लबचे सर्व सन्माननीय अध्यक्ष, आपणासी विनंती असेल. सन्माननीय अपूर्वा पटेल मॅडम, सन्माननीय सुनील आनंद साहेब, सर्व रोटरी क्लबचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी, आपणा सर्वांच्या शुभ हस्ते. रोटरी क्लबचे सर्व सन्मान
त्यामुळे बंधाऱ्यामुळे आजूबाजूची शेती सगळी हिरवीगार होणार. या ठिकाणी जनावरांना प्यायला पाणी नाहीये, माणसांना पाण्याची खूप आवश्यकता आहे. ह्या बंधाऱ्यामुळे ही अडचण दूर होणार आहे आणि बऱ्याच एक दोन चार पाच गावांना याची अडचण दूर करणार. आणि हे चांगलं काम तुम्ही सगळ्यांनी केले, त्याबद्दल मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. उर्वरित आलं आपलं हा बंधारा, ही मंडळी पैसे खर्च करणार, त्यांच्या वाट्याला त्याच्या कमाईमधून एक समाजासाठी सामाजिक भावनेतून ते मदत करणार. पण तो बंधारा व्यवस्थित करणं, तो सांभाळून ठेवणं आणि त्याचा लाभ आपण घेणं, याच्या जबाबदारी आपली, तुमची, आमची आहे. आणि म्हणून तो व्यवस्थित बंधारा झाला पाहिजे आणि दिलेली मदत ही सत्कारणी लागली पाहिजे. आणि त्याच्यासाठी आपली सुद्धा जबाबदारी आहे. नाहीतर कसं तरी करायचं, पुन्हा पुन्हा आले 2 वर्षांनी तर तिथे पाणीच नसायचं, असं न होता ते जिवंत पाणी राहिलं पाहिजे. एवढी चांगल्या भावनेने मदत करताय, त्याचा सदुपयोग आपण केला पाहिजे असं मला वाटतं.
नमस्कार, आपण या ठिकाणी बघत होतो बंधारा पूजनाच्या कार्यक्रमाचे दृश्य. या ठिकाणी आंबेघर या ठिकाणी रोटरी क्लब ऑफ बॉम्बे यांच्यातर्फे बंधारा बांधण्याच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते आणि या कार्यक्रमाला आमदार साहेबांनी सुद्धा उपस्थिती लावली होती आणि या ठिकाणी रोटरी क्लबचे पदाधिकारी हे सुद्धा त्यांच्या उपस्थितीत हा सर्व कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाचे दृश्य आपण बघत होतो. Mashalच्या मंगळम वारंगडे.